की आमची पणजी, असं आमदारांनी सांगितलं, आमची पणजी त्या ठिकाणी जनसंघाची नगरसेविका होती. असणारच आहे, खाली सगळी मंडळी ही संघ जनसंघाच्या विचार मानूनच काम करणार, त्यातलाच एक शेळके परिवार आहे. आणि त्या शेळके परिवारात आता आमदार सांगतायत की आमची पणजी नगरसेविका होती. अरे बाबा, तुमची पणजी ही कोण होती? ही या गणेश भेगडेच्या वडिलांची आत्या, जी रामबा शेळकेंना दिली होती, ती म्हणजे तुमची पणजी, ती निवडून आली. ती शेळक्यांना जरी दिली असली तरी ती भेगड्यांची होती ना, मग ती निवडून आली तर एवढा विशेष काय त्यात होती? त्या लोकांनी काम केलं, त्या लोकांनी संघ जनसंघ आणि भारतीय जनता पक्षाचे विचार जोपासले, आम्ही त्यांच्याबरोबर खालीच राहिलो, कायम राहिलो. आणि म्हणून त्यात काय फार मोठं तुम्ही कर्तबगारी केली असं काय नाही. तुम्हाला कुठं ते विचार जपता आले, तुम्हाला कुठं ते संस्कार नीट टिकवता आले? तुम्ही तर एका उमेदवारी करता पळून गेले. त्यामुळे तुम्ही फार तत्वज्ञानाच्या गोष्टी आमदार साहेब आम्हाला सांगू नका, असं मला या ठिकाणी वाटतं. दुसरा विषय दीपक बेकरीचा.